शिवाजी विद्यापीठाच्या वसतिगृहामधील मेसच्या जेवणामध्ये अळ्या सापडल्या आहेत. प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष आहे, विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार सुरू आहे का असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. ही दृश्य आपण बघतोय. वसतिगृह क्रमांक 1 मधील मेसच्या जेवणामध्ये वारंवार अळ्या आढळण्याचे प्रकार समोर येत आहेत. सोमवारी सकाळच्या जेवणावेळी वरणामध्ये अळ्या आढळून आल्या. रेक्टर आणि प्रशासनाकडनं निवेदन दिलं गेलं, पत्र देऊन सुद्धा दखल घेतली गेली नसल्याचा आरोप होतोय. 200हून अधिक विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न यामुळे ऐरणीवरती आलेला आहे. आणि याच विषयी आपण अधिक माहिती घेऊया. प्रतिनिधी प्रवीण म्हस्के सध्या आपल्या सोबत आहेत. प्रवीण, या सगळ्या प्रकरणानंतर अत्यंत किळसवाणा खरं तर हा सगळा प्रकार आहे, ही दृश्य आपण बघतोय. या सगळ्या प्रकारानंतर आता कशा प्रतिक्रिया उमटत आहेत, कशा पद्धतीनं कारवाईच्या हालचालींना आता वेग आलेला आहे?
तर शिवाजी विद्यापीठाच्या वसतिगृह क्रमांक 1 मध्ये ऑगस्ट महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून जेवणामध्ये आळ्या आढळण्याचे प्रकार समोर येत आहेत. या संदर्भात विद्यार्थ्यांनी रेक्टर आणि विद्यापीठ प्रशासनाला वारंवार निवेदन दिले, पण त्याच्याकडे त्यांनी दुर्लक्ष करत केराची टोपली दाखवली. अखेर काल अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने कुलगुरूंना निवेदन देऊन या दखल देण्याची मागणी केली. मात्र या निकृष्ट जेवणामुळे काही विद्यार्थ्यांना उलट्या झाल्याचंही असं विद्यार्थ्यांनी सांगितलं. दुसरीकडे जवळपास 200हून अधिक विद्यार्थ्यांच्या जीवनाशी खेळण्याचा हा प्रकार सुरू आहे. मात्र विद्यापीठ प्रशासनाला याकडे पाहण्यास वेळ नसल्याचा आरोप विद्यार्थी संघटनांनी केलेला आहे आणि तात्काळ दोषींवर कारवाई करावी अशी मागणी विद्यार्थी संघटना आणि विद्यार्थ्यांनी केली आहे.
नाही, पण या सगळ्या प्रकारानंतर तरी प्रवीण, प्रशासन काही याच्यावरती प्रतिक्रिया देत आहे का?
आज या संदर्भात शिवाजी विद्यापीठाचे प्रशासन वसतिगृहाला भेट देणार असल्याचे काही विद्यार्थ्यांनी सांगितले आहे. या संदर्भात अधिकची माहिती थोड्या वेळाने या संदर्भामध्ये कुलगुरू भेट देतील अशी एक माहिती समोर आली आहे.
बर बर बर, धन्यवाद प्रवीण या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. पुढे जाऊ, बातमी आहे वाशिममधनं. वाशिममध्ये पोषण आहाराच्या चॉकलेटमध्ये अळ्या सापडलेल्या आहेत. वाशिमच्या भटुंबरामधील जिल्हा परिषद एका शाळेमधला हा सगळा किळसवाणा प्रकार आहे. विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी अक्षरशः खेळ सुरू आहे, त्यामुळे पालकांमधनं संतापाची लाट उसळलेली आहे. शाळा व्यवस्थापनाच्या विरोधामध्ये कारवाई करण्याची मागणी आता पालकांकडनं केली जाते आहे. प्रतिनिधी देव इंगोले सध्या आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडनं या सगळ्या प्रकाराविषयी अधिक माहिती घेऊयात. देव, हा सगळा जो प्रकार समोर आलेला आहे तो अत्यंत किळसवाणा, संतापजनक असा सगळा प्रकार आहे. पालक वर्गामधनं स्वाभाविक आहे तीव्र प्रतिक्रिया यावरती येत असेल. प्रशासनाकडनं काय प्रतिक्रिया समोर येते, काही कारवाई होण्याला सुरुवात झालेली आहे का?
सर्वप्रथम एक छोटंसं करेक्शन करतोय, तर त्यामध्ये शाळा व्यवस्थापन समितीनेच या संदर्भात कारवाई करण्याची विनंती ही यांना केलेली आहे, शिक्षणाधिकाऱ्यांना केलेली आहे.
बर
शाळा व्यवस्थापन समितीनेच तो सगळा प्रकार उघडकीस आणलेला होता. खरं तर प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण उपक्रम या अंतर्गत न्यूट्रिशन मिलेट बार नावाचे हे जे चॉकलेट स्वरूपात त्यांना दिले जातात, त्यामध्ये रागा, ज्वार आणि बाजरी हे जे मिलेट्स आहेत या धान्यापासून हे चॉकलेट बनवले जातात आणि विद्यार्थ्यांचं पोषण व्हावं हा त्यामागचा उद्देश आहे.
बर
मात्र सातत्यानं या संदर्भातले जे हे न्यूट्रिशन मिलेट बार आहेत यामध्ये आळ्या आढळत असल्याचा प्रकार वाशिम जिल्ह्यात समोर आलेला आहे. याआधी आडोळी या ठिकाणी सुद्धा असाच प्रकार समोर आला होता. काल भटुमरा या ठिकाणी देखील हा प्रकार समोर आलेला आहे. त्यानंतर शाळा व्यवस्थापन समिती आणि मुख्याध्यापकांनी गट शिक्षण अधिकाऱ्यांकडे या संदर्भातलं पत्र लिहिलेलं आहे आणि हे जे बार आहेत ते आम्हाला नको आहेत, ते आपण परत घ्यावेत असं त्यांनी मागणी केलेली आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण उपक्रम हा राबवला जातो आणि त्या अंतर्गत हे सगळं त्यांना दिलं जातं. आणि या आधीच्या ज्या शाळा आहेत त्यांनी यावेळेस या उपक्रमाअंतर्गतले हे जे चॉकलेट्स आहेत, हे जे न्यूट्रिशन बार आहेत, हे घेण्यास नकार दिलेला आहे.
बर
एकतर तुम्ही आम्हाला उत्कृष्ट दर्जाचं हे सगळं द्या, नाहीतर मग आम्ही ते स्वीकारणार नाही, अशी भूमिका शाळा व्यवस्थापन समितीने वाशिम जिल्ह्यात घेतल्याचं सुद्धा आपल्याला माहिती मिळालेली आहे. आणि एकंदरीतच हा एक धक्कादायक प्रकार म्हणावा लागेल.
बरोबर आहे. त्यामुळे या सगळ्याची आता कशी दखल वरच्या पातळीवरती घेतली जाते हे पाहणं महत्त्वाचं. धन्यवाद देव या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. पुढे जाऊ, बातमी येते Bhandara त. Bhandara च्या तुमसर शहरामधील अंगणवाडी केंद्रामध्ये निकृष्ट दर्जाचा आहार पुरवठा सुरू आहे. महिला बचत गटाच्या माध्यमातून करण्यात येत असलेल्या आहारामध्ये बुरशी आणि अळ्या सापडलेल्या आहेत. शिळं अन्न देत असल्याचा सुद्धा या ठिकाणी आरोप केला जातोय. या आहारामुळे चिमुकल्यांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचं धक्कादायक वास्तव सध्या समोर आलेलं आहे.
निकृष्ट दर्जाचा आहार पुरवठा संबंधित म्हणजे महिला बचत गटाकडून करण्यात येत आहे बालकांना. मी मला बालकांच्या जीवाची खेळ आहे, बालक कधी जीवितहानी झाली, दगावले तर याचा परिणाम चुकीचा होईल. तर त्या संदर्भात त्यांनी मला सांगितलं की 12 वर्षापासून एकाच महिला बचत गटाला त्यांनी कंत्राट दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये सोंड्या, अळ्या आणि त्याच्यामध्ये शिळे अन्न, बुरशी लागलेले अशा बालकांना वितरण पुरवठा करण्यात येत आहे दररोज. तर या संदर्भात मी बालकल्याण विकास प्रकल्प अधिकारी यांच्याशी आज पत्रव्यवहार करून स्वतः Bhandara आज मी स्वतः आलो आणि याच्या कमी जास्त झाल्यास आम्ही आंदोलन करणार शिवसेनेच्या माध्यमातून असा त्यांना इशारा दिला.
तरी प्रतिक्रिया आपण बघितली. प्रतिनिधी अक्षय खोब्रागडे सध्या आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं अधिक माहिती घेऊयात. अक्षय, वारंवार अशा पद्धतीच्या घटना समोर येतात आणि त्यातच Bhandara मध्ये घडलेला सगळा प्रकार.
नक्कीच हा जो प्रकार आहे Bhandara शहरातील तुमसर येथे घडलेला आहे. या पोषण आहारामध्ये निकृष्ट दर्जाचा पोषण आहार पुरवला जात आहे, यामुळे बालकांच्या जीवाची खेळ सुरू आहे का असा वास्तव्य समोर आलेले आहे. त्यामुळे याची तक्रार अंगणवाडी सेविकांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना केलेली आहे, मात्र याकडे दुर्लक्ष केलेले आहे. आता अधिकारी वर्ग याची काय दखल घेते आणि काय कारवाई करते हे पाहणे महत्त्वाचे असेल.
बरोबर आहे. त्यामुळे आता किती गंभीर दखल घेतली जाते आणि तशी कारवाई होते आपल्याला बघावं लागेल. धन्यवाद अक्षय या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.